नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आली 21 क्विंटल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर 6000 रुपये. पुढील बाजार समिती राहता आवक आली 4 क्विंटल, किमान दर 3500 रुपये, कमाल दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 4300 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली 107 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये जात आहे. हायब्रिड अद्रक. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली 1222 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 8000 रुपये, सर्वसाधारण दर 6000 रुपये जात आहे. लोकल अद्रक. इस्लामपूर आवक आली 18 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये.